जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आमच्या महाविद्यालयाचं आणि माझं वैयक्तिक भाग्य समजतो की एवढे सर्व गुरुवर्य एका ठिकाणी एकत्रित येणं हा सहज योग नाही. तर सर्वांना या ठिकाणी एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रशिक्षण सुरू आहे आपलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचं प्रतिसाद आपण पण त्याला देत आहे. तर प्रथमतः मी या ठिकाणी महाविद्यालयामध्ये सर्वांचं स्वागत करतो. माझा विषय आहे जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनाची आजची जर थीम बघितली आपण तर प्लॅस्टिक मुक्त भारत. त्याच्या आधी मी एक सांगू इच्छितो की पर्यावरण दिन साजरा करण्याची गरज का पडली आपल्याला? सर्वात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर पर्यावरण ही संकल्पना अगदी पूर्वीपासून अस्तित्वात आहे, पण आज त्याचं महत्त्व का वाढलं आहे? आज आपण बघतोय की प्रदूषण इतक्या पटीने वाढलं आहे आणि त्या प्रदूषणातून आपलं जे काही पर्यावरणाचा समतोल आहे हा संपूर्णपणे विस्कळीत झालेला आहे, ढासळलेला आहे आणि त्याला.